नमस्कार बालमित्रांनो, मी हर्षदा गंगाधर हांडे, संत ज्ञानेश्वर विद्यालय अहमदपूर. तर या व्हिडिओ अंतर्गत आपण इयत्ता सहावी यामधील बालभारती या विषयातील पहिली कविता बलसागर भारत हो या कवितेचे कवी आहेत साने गुरुजी. ही या कवितेचा शब्दार्थ आपण पाहणार आहोत. तर मित्र हो, सहावी वर्गाचे सर्व विषयाचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहिला शब्दार्थ आहे बलसागर. बलसागर म्हणजे शक्तीचा समुद्र, अफाट सामर्थ्यवान व प्रचंड शक्तिमान. विश्वात. विश्वात म्हणजे साऱ्या जगात. कंकण. कंकण म्हणजे हातात घालायचे आभूषण, पण इथे अर्थ आहे प्रतिज्ञा करण्याचे कडे. करी. करी म्हणजे हातात. जनसेवे. जनसेवे म्हणजे लोकांची सेवा करण्यासाठी. दिधले. दिधले म्हणजे दिले. राष्ट्रार्थ. राष्ट्रार्थ म्हणजे देशासाठी. सिद्ध. सिद्ध म्हणजे तयार. सर्वस्व. सर्वस्व म्हणजे अवघे जीवन. अर्पिन. अर्पिन म्हणजे समर्पित करीन. तिमिर. तिमिर म्हणजे काळोख किंवा अंधार. घोर. घोर म्हणजे दाट किंवा खूप. संहारीन. संहारीन म्हणजे नाश करीन. बंधू. बंधू म्हणजे देशबांधव. सहाय्याला. सहाय्याला म्हणजे मदतीला. एकाच्या. एकाच्या म्हणजे एकतेच्या. दिव्य. दिव्य म्हणजे तेजस्वी. पताका. पताका म्हणजे झेंडा, ध्वज किंवा निशाण. दाऊ. दाऊ म्हणजे दाखवू. निजपता. निजपता म्हणजे स्वातंत्र्य किंवा पूर्वीची स्वतःची शान. लाहो. लाहो म्हणजे मिळो. शर्थ. शर्थ म्हणजे पराकाष्ठा. संपादू. संपादू म्हणजे मिळवू. पुरुषार्थ. पुरुषार्थ म्हणजे पराक्रम किंवा स्वत्व. व्यर्थ. व्यर्थ म्हणजे फुकट. भाग्यसूर्य. भाग्यसूर्य म्हणजे भाग्याचे तेज. माय. माय म्हणजे आई किंवा मातृभूमी. आणि थोर. थोर म्हणजे महान. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.